जामता राजा छत्रपती शिवाजी महाराज सिंग सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या महायुतीच्या मेळाव्याचे अध्यक्ष माननीय बसवराजी पाटील साहेब या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर चंद्रकांतजी महाजन प्राध्यापक वडने त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय राणा जगजितसिंहजी पाटील माननीय आमदार सतीशजी चव्हाण विक्रमजी काळव चौघले सुरेशराजी मिराजा सर्व व्यासपीठाने मानलेलं त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आणि आर पी आय या सर्व पक्षाचे माननीय पदाधिकारी ही आमची आघाडी होती शिवसेना भाजप काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस देशामध्ये पहिल्यांदा आघाडी केली होती मी आणि दिली तुम्ही टक्के यश मिळवलंय आता बसणार तुला त्याच्यामुळं लाना पाटील तुम्ही काय काळजी करायची आवश्यकता नाही नुसतं हवेत जाण्याची तुमच्या भूमिका घेऊन राहणार नाही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना पदाधिकार कशासाठी बोलतो हे कळतल्या पदावरतीला उमेदार कशा हातात घेऊन दिला पवार साहेब त्याच्या तीन वर्षाचा प्रयत्न करताय किती पेदव्याची ज्या रुग्ण नाही आणि पेटलं तर वरून एक वाट गेला की कधी ये सांगता येणार नाही आणि म्हणून आता सगळे हात घड्या दिवस ते घड्याळ एवढ्या वेगानं वाहणार आहे योग्य ठिकाणी योग्य नियम धरण्याचं काम शिवसेनेचा धनुष्यमान करणार आहे आणि अर्चनाचा पाटलांना या लोकसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्यानं आपल्याला सगळ्यांना करायचा आहे या देशाच्या लोकसभामध्ये पाठवायचा कारण या देशाच्या लोकशाही करता आपण प्रधानमंत्री कुणाला काढा नाव नाही जवळ कुठलं नाव सांगतील कोणता नाही इकडं जयललिताचा विषय नाही तिकडं बिहारमध्ये नितीश कुमार आहे कशाचा शांतता तुम्हाला नाही पवार साहेबांचे चाळीस पन्नास आमदार इकडे आले शिवसेनेचे चाळीस आमदार इकडे आले तर इकडे घ्यायची हिंमत नव्हती एकनाथ शिंदेचा पण ती हिंमत दाखवली त्यांनी कशा त्या सगळ्या आमदारांनी माझा नव्हता आणि ज्या पद्धतीचं काम जर चाललं तर उद्या आमच्या विधानसभा मतदारसंघाचं विकास निवडून यायचं आणि म्हणून हे सगळे माझं आकारलं एकनाथ शिंदेला ते धाडस करावं लागलं या शिवसेनेतून बाहेर शिंदे साहेबांनी करून दाखवलं हिंमत असत पवारांनी सुद्धा या ठिकाणी सगळे आमदार घेऊन या शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या महायुतीमध्ये अजितदादा आले सगळे माणसं मग एकनाथजी शिंदे असतील देवेंद्रजी

तिला घेऊन आलं गाव गाव फिरलो पाण्यावर फिरलोय राम मंदिराचं म्हणतो काय ते जुन्या सदस्यांनी मला माहित आहे ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला माहित आहे आम्ही गावागावामध्ये फिरलो हे राम हे आमचं आनंद देव हे आमचं श्रद्धास्थान यावर आमचा विश्वास आहे यावर हा देश करणार आहे आणि म्हणून रामाचं मंदिर झालं पाहिजे ही शिवसैनिकाची शिवसेना प्रमुखांची भूमिका होती आणि म्हणून आदरणीय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न साकार करण्याचं काम नरेंद्रजी गोष्ट आहे अरे उपवास नरेंद्र रामाच्या नावानं असंख्य लोक मेली या देशामध्ये पण ते रामाचं मंदिर झालं पाहिजे ही भूमिका मात्र या देशाच्या सर्वसामान्य असता असल्या माणसानी सोडली नाही आणि त्याला योग्य अशा स्वरूपाची दिशा देण्याचं योग्य अशा पद्धतीचं मंदिर भव्य आणि दिव्य स्वरूपात बांधण्याचं काम नरेंद्रजी मोदींनी केलंय त्यामुळं त्यांच्या हातून घडलेल्या कामातून आपण कधीही उतराई करू शकणार नाही अशा स्वरूपाचं या ठिकाणी मी वक्तव्य करतो ज्या दिवशी राम मंदिरामध्ये लग्नाची स्थापना झाली त्या दिवशी मी सकाळी उठल्यावर रामाचं दर्शन घेतलं आणि घरून निघालो आणि आनामचे मित्र आदरणीय दारो महाराज नाही गुरुजी डॉक्टर साहेबांच्या घरी जाऊन डॉक्टर साहेबांचं दर्शन घेतलं आणि दारो गुरुजीच्या घरी जाऊन त्यांच्या घटनाचं दर्शन घेतलं आज आपलं खऱ्या स्वप्न साकारणार हे नरेंद्रजी मोदींनी केलंय आणि म्हणून सगळ्याच विषय तुकड्यावर नाही काही या देशात रस्तेवर सुद्धा भावनेवर सुद्धा श्रद्धेवर सुद्धा या देशामध्ये चालणारे विषय आणि म्हणून एका बाजूला विषय नौकरीचा आहे दुसऱ्या बाजूला आमच्या श्रद्धेचा विषय दोन्ही एका जागी घालण्याची आवश्यकता नाही आणि म्हणून राम मंत्री कामचं योगात आणि तुला माहित आहे का राम म्हणजे काय रामाचं चारित्र्य काय रामाचे विचार काय रामाने या देशासाठी काय दिलंय तुला माहित आहे का कुठेतरी गल्ली गुळात कोणतं लोकसेनेचा उमेदवार आमदे खासदार झाला मी खासदार होतो मी आमदार होतो मी आमदार असताना या तालुक्यामध्ये जो आमदाराचा निधी आला की कधी वाटत नाही त्याच्या गावातल्या कार्यकर्त्याला सांगितलं तुमचं काम गरजेचं आहे त्यांचं महत्वाचं काम प्राधान्य क्रमांक तुमचं घ्यायचं आहे त्याच्या गावाच्या गावच्या कार्यकर्त्याला आमदार निधीची पत्र दिले ज्या ज्या योजना आल्या त्या गावाच्या गावच्या कार्यकर्त्याला दिल्या कधी आम्ही एक उपाय पण सांगावं पुरा त्या किंमतात स्वीकार रवी गायकांना एक काय तरी तुम्हाला मागतो हे आमदार झाले सांगितलं पण तूच तू पुन्हा येत पण त्याचं काय बंद झालं नाही चालू राहिलो मी खासदार झालो मग धाराशिव तालुक्यामध्ये एक सुद्धा खासदार पत्र मी ओम राजेला दिलं नाही एकही नाही धाराशिव तालुक्यातला जो माणूस डायरेक्ट माझ्याकडे जे काम मला सांगल त्या माणसाला डायरेक्ट पत्र दिलं पण धाराशिव त्या तालुक्यामध्ये आणि शहरात एकही पत्र माझ्या पक्षाचा माझे आमदार असून सुद्धा त्या ओम मी दिलं नाही त्याच्या दोन्ही निवडणुकीत माझं काम प्राप्त काम करण्याची पद्धत वेगळी होती या पद्धतीचा माणूस चालला नाही त्या गावातला सामान्य माणूस काम केला तरी चालेल फक्त चांगलं काम करा एवढं त्यापासून सांगत होतो आणि होऊन या तालुक्यात त्यांचं काय नाही असं नाही असं काय संबंध नाही काका आहे दोन हजार चार ला माझी निवडणूक लागली माझं तिकीट गेला काचा लाग शिवसेनेच पुन्हा रात्री जन्म बाळासाहेबांना भेटलो बाळासाहेब म्हणले तस काय थांबवायचं बाळासाहेबांना शक्य आहे तुझ्या फायदा केलं असं झालं म्हणजे थांबले उद्धव येईल मी झोपणार आहे उद्धव राहीव सांगितलं उद्धव नाही तो साहेब ना बारा साडेबारा <OST> पाच सात कार्यकर्ते मातोश्री उद्धव साहेब आले म्हणजे सर कस काय बाळासाहेब थांबलोय साहेब बाळासाहेब अजून कस काय जागे लागेल झोपले नाही ते सर आले म्हणून थांबले ते उद्धव साहेब वर गेले त्यांनी विचारलं की बाबा काय करायचं रवी रामदार काय करायचं केलंय काय बदल करतो उद्धव साहेब खाली आले आणि त्यांनी मला विचारलं सर बाळासाहेबांनी असं सांगितलंय तिकीट असं बदलून दिलं तर तुम्ही निवडून यायचा शंभर टक्के निवडून येणार ते पण काय तर बंडखोरी करणार शंभर टक्के बंडखोरी करणार तरी तुम्ही निवडून येणार शंभर टक्के निवडून येणार हा आत्मविश्वास माझ्या मतदारसंघाच्या लोकांना बाबा उद्धव साहेबांना फोन करा ना बाबा पण उद्धव साहेबांनी फोन केला बाबा पाटील का माझा काय इला जाईल सरांना तिकीट बाळासाहेब मी जाऊ लावले मी काय करू शकत नाही तुम्ही त्यांचं काम करा ते साहेब असं कसं असा कसं आहात आता असं कसं की बसवत पाटणारा माझ्यावर जास्त असं कसं असं कसं बसवत पाटणारा जास्त येत आहे त्यांनी बंडखोरी केली तरीही या तालुक्यातल्या लोकांनी मला निवडून दिलं ती वस्तुस्थिती आहे झाकून चोर कुठल्या स्वरूपाचं राजकारण करणारा मी माणूस आजपर्यंत केलं नाही भविष्यात करणार नाही आणि या तालुक्यातली जनता सुद्धा त्या पद्धतीनं बेमानीनं कधी वागणार नाही आणि म्हणून मी आत्मविश्वास आम्ही या ठिकाणी की भविष्य काळामध्ये येणाऱ्या उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीत या लोक या विधानसभा मतदारसंघातून हायएस्ट लीड बसुराज पाटील हीराजी चौगले संताजी कथा तालुक्यात सुरेंदाजी आम्ही सगळेजण मिळून हायएस्ट स्वरूपाची लीड या लोकसभा मतदारसंघाच्या सगळ्या विधानसभेच्या हायएस्ट लीड या तालुक्यामध्ये मिळेल फक्त काळे वाजून मागणार नाही उद्यापासून तुम्हाला आणि मला सगळ्याला कामाने लागावं लागणार आहे आपल्या घरात एकही मत चुकणार पर नाही परवाला गेलेलं आपल्या गावात आपल्या गावातला पण बाहेर गेला असेल तर तो गावात कसा आणि शंभर टक्के जास्तीत जास्त मत आपल्या अडचणा काही पाठवणार कशी मिळतील त्या संबंधीचा प्रयत्न प्रयत्नाची पराकाष्ठा तुम्हाला मला करावी लागणार आहे त्या पद्धतीचं काम भविष्य काळामध्ये आपल्या घडावं आणि ते काम जर केलं तर खऱ्या अर्थानं या देशामध्ये राम मंदिर बांधल्याचं सार्थच हो सार्थच होणार आहे त्यांच्या केलेल्या उपकाराची उतराई केल्यासारखं कुठेतरी आपल्याला सार्थक होणार आहे त्या पद्धतीचं काम आपल्या आपण उद्याच्या या महायुतीच्या उमेदवाराला विजयी करण्याचं काम आपण करावं एवढे या प्रसंगी घेऊन सगळ्यांचे या ठिकाणी मान्यवरांचे आपले सगळ्यांचे मतपूर आता म्हणून आजपासून मतदान संपेपर्यंत आपण सगळ्यांनी डोक्यात एकच विषय ठेवला पाहिजे की अर्चनाताई पाटील कशा निवडून येतील जास्तीत जास्त मताना कशा निवडणुकी एवढा विचार करून आपण कामाला लागावं एवढी त्या विषयी बोलू सगळ्यांच्या आभार मानून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पाटील साहेबांना विनंती करतो की आपण या सभेला संबोधित करतो